आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
उरुण ईश्वरपूर नगरपरिषद निवडणुकीचा चांगला जोर पसरलेला आहे. सध्या सगळीकडं प्रचाराचे आणि वातावरण तापलं असतानाच मी सध्या आता इथं उभा आहे ईश्वरपूरमधील वार्ड क्रमांक 7 मधील कोलाटी डोंबारी समाज वस्तीमध्ये आहे आणि आपल्यासोबत काही तरुण वर्ग पण आहे आणि काही ज्येष्ठ नागरिक सुद्धा आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की काय सांगाल, आता 9 वर्षानंतर आपले पहिल्यांदा आता नगर परिषद इलेक्शन सुरू आहे, काय सांगाल तुम्ही, कसं वार आहे इथं, कोणाचं आहे?
कसं आहे, जयंत पाटील साहेबांनी आम्हाला आता ह्या आमच्या समाजासाठी भरपूर काम केलेलं आहे. त्यांनी आता जवळजवळ 200-250 लोकांना घरं वगैरे प्लॉट वगैरे मग मिळवून दिले. आता राहिलेल्या लोकांचं आता इथं समाजाचं मंदिर होतं, समाजाचं मंदिर पण साहेबांनी बांधून दिले आणि राहिलेल्या लोकांना जागा घर पण बांधून देणार आहेत. हळूहळू साहेबांच्या माध्यमातून काम आमचं चांगलं आहे. साहेबांनी सगळी हमी घेतली, त्याप्रमाणे साहेबांनी हळूहळू काम चालू ठेवलं.
वर्षानंतर पहिल्यांदा होतो या काय म्हणजे विकास कामे काय थकली आहेत किंवा अजून काय बाकी शिल्लक राहील, काय सांगाल?
हां, बरोबर. विकास कामं आता थोडी साहेबांची सत्ता नसल्यामुळे ते आमची कामं हातात घेतले थांबली होती.
बरं.
साहेबांनी आता घरकुलाची वगैरे बाकीची कामं हातात घेतले, थोडी थांबली होती, आता हळूहळू चालू होतील साहेबांच्या माध्यमातून.
काय त्यांना अपेक्षा आहे तुमच्याकडे, काय सांगणार तुम्ही त्यांना?
अपेक्षा हेच आमच्या ह्या लोकांची सोय झाली पाहिजे. घर, जागा, देवस्थानची व्यवस्थित जागा, सगळी सगळी सोय झाली की त्याच्या पाठीमागं आहे. पहिले 30-35 वर्षे साहेब आपले जयंत पाटील साहेब आमचं काम करतात आणि त्यांच्या पाठीमागे समाज आहेच आमचा.
सध्या वार्डामध्ये पाणी असेल किंवा नाले स्वच्छता किंवा कुठलीही कमतरता असेल?
काही सुद्धा नाही. आता इथं ही मार्केट कमिटी जागा असल्यामुळं सुविधा कुठल्या काही देता आलेल्या नाही. ते जागेचा प्रश्न मिटवून नंतर त्या सुविधा देता येतील. त्यासाठी साहेबांनी स्वतंत्र जागा घेऊन महादेवनगरमध्ये 2 एकर जागेमध्ये स्वतंत्र घेऊन साहेबांनी प्लॉट बांधून तिथं अपार्टमेंट बांधून त्यामध्ये जवळजवळ 160 लोकांची आमची तिथं सोय केलेली आहे. राहिलेल्या लोकांची इकडे सरकारी दवाखान्याकडे सोय केलेली आहे. तिथं जवळ 60-70 लोकांची आमची अपार्टमेंटमध्ये सोय झालेली आहे. आता राहिलेले 113 लोक आहेत, त्यांचंसुद्धा हळूहळू साहेब इथं नाही, ह्या जागेसाठी साहेबांचे प्रयत्न चालू आहेत. ह्या जागेचं मार्केटच्या एरियात असल्यामुळे थोडं अपूर्ण राहिले काम. हे काम हळूहळू साहेबांच्या सान्निध्यात पूर्ण करायचं चाललं आहे त्यांच्याकडे. त्यांनी नाही जर केलं तर दुसरीकडे जागा घेऊन ही सगळी लोक आमची बसवणार आहेत असं हमी देतो.
बरं, हे विकास कामाचं झालं, पण तुमच्यातले काही तरुण मुलं असतील जे शिक्षण झाले असेल त्यांच्या रोजगाराच्या संदर्भात काय?
बरं. रोजगारच काय आता इथं तसं उद्योग समूहाच्या दृष्टीने काहीच नाही. उद्योग समाजा साहेबांच्या उद्योग समूहामध्ये थोडं होतं, पण त्याच्यामध्ये आमच्या आता 10-20 लोकांना घेतो म्हणून सांगितले. हळूहळू तरुण पिढी आमची शिकलेली पण आता जास्त आहे, ते हळूहळू त्यांना नोकरीचा ह्याचा प्रश्न चालूच आहे. साहेबांच्या माध्यमातून हळूहळू करतो म्हटलं त्याप्रमाणे बघूया आता कोण कोण आता सोय करते त्याप्रमाणे राहील सगळं.
युवक म्हणून काय सांगाल तुम्ही तरुण म्हणून?
युवक म्हणून सांगण्यात असं येईल की तरुणांच्याकडं लक्ष दिलं पाहिजे. आश्वासनावर काही गोष्टी होणार नाहीत. जसं साहेब आमच्या सर्व गोष्टी मान्य करतात तशी ही पण गोष्ट मान्य करतील. आणि तसे त्यांनी सांगितलेलं आहे की आपल्या उद्योग समूहात ते थोडेफार लोक आपल्यातले घेतो म्हणले.
हॅलो हॅलो, आलो आलो तिथे ती वाले बातमी द्यायला
सध्या नगराध्यक्ष पदासाठी जिथं दोन दावेदार आपल्याकडे आहेत तिथं, याच्यामध्ये कसा तुम्हाला नगराध्यक्ष असा वाटतो तुम्हाला?
नाही नाही, आपल्या गल्लीत
आता नगराध्यक्ष असा पाहिजे की जेणेकरून निवडून आल्यानंतर त्यांनी जनतेशी डायरेक्ट संपर्क साधला पाहिजे, जनतेच्या काही समस्या असतील त्या सोडवल्या पाहिजेत आणि त्यांचं वातावरण जरा चांगलं पाहिजे.
आलो थांबा. मेहमान आहे का इकडे बोलवले त्यांनी? आले इकडे बोलवले त्यांना, इकडे यायला लागल्या, त्यांची चुका झाल्या.
आता कसं आहे, मागचे जे नगरसेवक होते किंवा त्याच्या आधी जे होते, जे मतदानापुरते यायचे, मतदानानंतर कोणीही येत नव्हते.
या इकडे.
आता 9 वर्ष झाले आपल्या समाजात कोणच आलेलं नाही. त्यामुळं जे निवडून येतील त्यांनी तर समाजाशी संपर्क साधला पाहिजे, समाजाच्या काही अडचणी आहेत त्या सोडवल्या पाहिजेत.
काय सांगाल, आत्ताचे जे उमेदवार येतील ते त्यांच्या एक सुशिक्षित एक तरुण आहे असं काय तुम्ही सांगता?
आता आपल्या वार्डात संग्रामदादा उभे आहेत, ते पल्लवी नागे म्हणून आहेत. जर संग्रामदादा निवडून आले तर ते खरोखर समाजाचं काम करतील, नेतृत्व करतील आणि आमचा संग्रामदादांना पाठिंबा आहे आमच्या समाजाचा.
तर की राजकारण हे लोकशाहीवर येतं कायम. आत्ताच्या सध्याच्या जर घडीला बघितलं तर सगळीकडे फक्त हुकुमशाही चालू आहे. प्रत्येकानं सांगितलं की संविधान वाचवा, संविधान वाचवा, पण त्या संविधानात जे काही लिहिलं गेलेलं आहे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या काही गोष्टी आपल्याला उपलब्ध करून दिल्या त्याचं एकही काही काम झालेलं नाही, त्या हिशोबानं काहीच केलेलं नाही. प्रत्येकजण येतो सत्तेच्या लाचारीपुरतं, मी ह्या खुर्चीत जातो त्या खुर्चीत, म्हणजे प्रत्येकाला आपलं घर भरायचं आहे, जनतेसाठी काहीच करायचं नाही. आणि एक तरुण म्हणून असं मला वाटतं की ज्या गोष्टी बेरोजगारी कोंड तरुण थांबलाय किंवा त्याच्या कुठल्या आर्थिक गोष्टी थांबल्या आहेत सगळ्या, कारण आज काँग्रेसच्या काळात ना 70 वर्षापूर्वी काम करणारा वृद्ध माणूस आज सगळ्या घराला कुटुंबाला पेन्शनच्या जेव्हा जगवतोय, आणि आज माझ्यासारखा 25 वर्षाचा माणूस भाजपच्या नादाला लागून म्हणतो की मी काय केलं, कारण आता माझ्याकडे सोर्सच नाही काय. तर ह्या गोष्टीसाठी कुठेतरी ह्यो बदल घडला पाहिजे, आमच्या तरुणांसाठी आमच्या हक्काचं व्यासपीठ आम्हाला आलं पाहिजे असं आम्हाला वाटतं. आणि ही गोष्ट तेव्हाच बदलणार आहे जेव्हा तरुणांच्या हातात सगळ्या गोष्टी जाणार आहेत. कारण
या संदर्भात तुम्ही काय येणारे आता जे उमेदवार असतील तुम्हाला मतं मागायला येतील त्यांना हा प्रश्न तुम्ही करणार?
100% करणार, कारण आमचा लोकशाहीनं आम्हाला जो अधिकार दिला आहे, आमच्या मतदानावर तुम्ही निवडून येता ना की तुमच्या सगळ्या गोष्टीवर. आम्ही एक जर मतदान नाही दिलं तर तुमची सगळ्या सत्ता ढासळू शकते. त्यासाठी आमचा एक मतदार म्हणून आमचा असा अधिकार आहे की आम्ही ज्यावेळी तुमच्याकडे एक नेतृत्व म्हणून आम्ही तुम्हाला निवडून देतो त्यावेळी तुम्ही आमच्या कामासाठी लढलं पाहिजे, आमच्या हक्कासाठी लढलं पाहिजे, ना की मला ह्या सत्तेतनं दुसऱ्या सत्तेत जायला पाहिजे. त्यावेळी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचं काय करायचं? आज माझा भाव साहेबांचा असेल, मी पण साहेबांचा आहे, उद्या साहेबांच्या कुठल्या तर पक्षातल्या नेत्यानं दुसरीकडे प्रवेश केला, मग आमच्या भावाभावाने करायचं काय? एका घरात दोन फाळण्या झाल्या ना, हा विचार तुम्ही करायला पाहिजे. ज्यावेळी आम्ही तुम्हाला निवडून देतो त्यावेळी ह्या गोष्टीचा विचार करता तुम्ही सगळ्या गोष्टीचं पाऊल टाकलं पाहिजे असं आम्हाला वाटतं. आणि आत्ता आमच्या समाजातली सगळ्यात मोठी समस्या सांगायचं म्हटलं तर हा आमच्या जागेचा विषय आहे. गेले राजाराम बापूंच्या पासून आमचा समाज साहेबांच्या पाठीशी आहे. आत्ता गेले 40 वर्ष झाले साहेबांच्या पाठीशीच आहे, कायम आम्ही एकनिष्ठ राहिलो. आज तुम्हाला सांगतो, मधल्या काळात सत्ता बदलली, सत्ता पालट झाल्यानंतर समाजाचा काहीच विकास झाला नाही, कारण साहेबांच्या हातातून सत्ता गेल्यामुळं साहेबाचा काहीच विकास झाला नाही. ज्यावेळी लोकनियुक्त आपण नगराध्यक्षपद म्हणून एका निवडून दिलं, नगराध्यक्षांनी ज्यावेळी आपण एक प्रमुख म्हणून निवडलं जातो घरातलं, त्यावेळी घरातल्या सगळ्या समस्या त्यांनी हँडल करायला पाहिजे होत्या. त्या नगराचा विकास झाला नाही. एक कुटुंब प्रमुख म्हणून ज्यावेळी आपण एका वडिलांच्याकडे बघतो की तो दिवाळीला कपडे सुद्धा आणतो स्वतः न घालता, तसं नगराध्यक्षाने करायला पाहिजे होतं. तर नगराध्यक्षांचं थाट वेगळं होतं, त्यावर आपण बोलू शकत नाही आता. पण
आत्ताचे नगराध्यक्षाचे उमेदवार जे आहेत त्यांना तुम्हाला काय सांगाल त्यांच्याबद्दल?
आत्ताच्या नगराध्यक्ष पदासाठी जे उमेदवार उभा राहिले आहेत, म्हणजे आमचे मलगुंडे दादा असतील, हे सर्वसामान्य माणसांच्यात मिसळणारे आहेत. युवकांना, वृद्ध माणसांना, त्यांच्या वयापेक्षा जास्त माणसांना सगळ्यांना संघटित धरतात. कधीच मोठेपणाचा आव त्यांनी कधी आणला नाही, कायम ग्राउंड फ्लोअरला राहून त्यांनी काम केलेलं आहे. मग आमचा सगळ्यांचा पाठिंबा दादांनाच आहे. दादा 101% निवडून येतीलच. आमच्या समाजाच्या वतीने आम्ही जाहीर त्यांना पाठिंबा करतो.
किंवा येणारे उमेदवार यांच्याकडून तुम्हाला काय अपेक्षित आहे?
आमच्याकडं अपेक्षा एवढीच आहे आमच्या समाजाची की आम्ही ज्या राहत्या घरात राहतोय आत्ता, आता ही जागा आमच्या नाही, कारण आमच्या नावावर नाही, हे मार्केट कमिटी. आम्ही गेले मार्केट कमिटी स्थापन व्हायच्या आधीपासून इथे राहतो की आमच्या युवकांचं एकच म्हणणं आहे की आम्हाला सध्या ही जागा आमच्या नावावर पाहिजे आहे, आम्हाला आमच्या हक्काचं घर पाहिजे. हे घर तुम्ही बघू शकता, हे असं पत्र्याचं घर चालू आहे आमचं. इथनं वारा, थंडी, पाऊस सगळा आत येतो.
किती वर्ष झाली इथं राहायला तुम्ही?
आम्ही मार्केट कमिटी स्थापन व्हायचे म्हणजे आमच्या आजोबांचे पण वडील, म्हणजे आत्ता माझं वय 26 आहे, माझ्या वडिलांचं 54-55 वय आहे, आजोबांचं 80च्या घरात आहे. म्हणजे आजोबांच्या वडिलांचं किती असेल हे तुम्ही विचार करा. आणि मार्केट कमिटी स्थापन होऊन 70 वर्ष झाले, त्याच्या आधीपासून आम्ही राहतो. मग ह्या गोष्टीचा कुठेतरी बदल झाला पाहिजे. आणि आम्हाला युवा नेतृत्व आता भेटले संग्राम दादा यांच्या नेतृत्वाखाली आम्ही बदल करू 100%. आमचं एवढीच अपेक्षा.
एकंदरीतच आपण पाहिलं की तर समाजातील यांच्या अडचणी दूर करून जो येणारा कोणताही जे जे उमेदवार असतील या उमेदवारांनी जयंत पाटील साहेबांच्या माध्यमातून आम्हाला जागेचा प्रश्न आमचा मिटावा हीच त्यांनी आता त्यांची अपेक्षा त्यांनी बोलून दाखवलेली आहे. कॅमेरामॅन इलाई मुलांसह मी दिलीप मोहिते, M 24 तास, सांगली.